खेळ बाळा तू.
ते छान खेळते. ए, खेळा की तुम्ही पण. हे असं का चाललं?
खेळा. हा. तू आता हे केलंस, तू ये ह्याच्याकडे दे. या शिक्षण सप्ताहाचा हा तिसरा दिवस आहे. तर या तिसऱ्या दिवसामध्ये आपल्याला क्रीडा दिवस साजरा करायचा आहे आणि आपण क्रीडा शपथ आता घेत आहोत. लक्षात आलं? आम्ही सर्व खेळाडू अशी शपथ घेतो की आमच्या शाळेच्या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या सर्व क्रीडा प्रकारात आम्ही प्रामाणिकपणे, हिरिरीने आणि उत्साहाने भाग घेऊन सर्व नियमांचे एकनिष्ठेने पालन करू व खऱ्या खेळाडू वृत्तीने वर्तन करून शाळेचा व संस्थेचा सन्मान व खेळाचा गौरव करत राहील असा प्रयत्न करू. जय हिंद.